हां, नमस्कार, मी सतीश गावंडे, सरदार AGRICHEM अमरावती या कंपनीचे प्रतिनिधीमधून काम पाहतो. अ, आपण अ, इथं शेतकऱ्याच्या शेतावर आलेलो आहोत, कुंभी या गावी. अ, शेतकरी सर्व आपल्यासोबत आहेत आणि सरदार AGRICHEM अमरावती या कंपनीचे औषधं काय काय वापरले आणि आपल्या औषधाबद्दल काय यांना अनुभव आले ते आपण स्वतः शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकू. आणि ते कॉटनचा प्लॉट आहे, कॉटनवरती आपले औषध त्यांनी यूज केलेलं आहे. नमस्कार भाऊ, काय नाव भाऊ तुमचं?
नमस्कार सर, नमस्कार. दिगंबर कुंडलिक केंद्रे,
दिगंबर कुंडलिक केंद्रे,
लही,
लही, तालुका.
मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
मोबाईल नंबर सांगा.
नव्वद अकरा अठ्ठावन्न सत्तावीस तेरा.
सत्तावीस तेरा. बरं, तर सरदार AGRICHEM या कंपनीचं तुम्ही कोणते कोणते औषधं इथं वापरलेले आहे?
हे परफेक्ट आहे, परफेक्ट प्लस सरदार.
परफेक्ट प्लस वापरलं, हां, सरदारचं
आणि त्याच्यानंतर झिंक, झिंक आहे, झिंक वापरलेला आहे,
झिंक एकोणचाळीस पॉईंटवालं, एकोणचाळीस पॉईंट पाचवालं झिंक वापरलेलं आहे आणि सोबत एक कंट्रोलर वापरला
कंट्रोल वापरलेला आहे आणखीन, आणि स्प्रेडर.
आणि एक स्प्रेडर. हे चार औषधाची फवारणी केलेली आहे तुम्ही.
चार औषधाची फवारणी, रिझल्ट ओके, चांगले आले.
रिझल्ट कसे आले? चांगले आले ना?
हो.
बरं, तर पाऊस पंचवीस दिवसापासून लगातार पाऊस चालू आहे वरून, तर पावसातनी
हे स्टिकर शिपल्याच्या नंतर सर पाऊस काहीच करणार नाही.
हो का? बरं, तर क्वालिटी बी खूप चांगली आहे. पाहू दे, दाखवा एक मिनिट कॉटनची.
हो हो हो.
आणि ग्रेनरी आतापर्यंत सोडलेली नाही आहे. ठीक.
पातळ गळ होणार नाही लगेच.
बरं, तुम्हाला सरदार ॲग्रीकेमचं झिंक एकोणचाळीस पॉईंट पाच वालं आणि परफेक्ट आणि कंट्रोलर हे औषधं कसे वाटले?
एक नंबर, चांगले चांगले रिझल्ट,
चांगले रिझल्ट आले ना? बरं बरं, तर तुम्ही आपल्या औषधाबद्दल समाधानी आहात?
समाधानी नव्वद टक्के.
बरं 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 बरं. इतर शेतकरी तुमच्या सोबत आहेत, इतर शेतकऱ्यांना तुम्ही
यायनं पण शिपलेलं आहे, सर्वांनी टाकलेलं आहे, टाकलेलं आहे, टाकलेलं आहे सर्वांनी टाकलं.
टाकलेलं आहे हे औषधं, तुम्ही टाकलेले आहे सर्वांनी? बरं बरं बरं. तर एकोणचाळीस पॉईंट पाच वाला झिंक याच्यावर टाकलेला आहे या कॉटनवरती. आजही या कॉटनची क्वालिटी सोडलेली नाही आहे, पूर्ण ग्रेनरी आहे, हिरवीगार,
पूर्ण ग्रेनरी आहे आणि पान झकास फ्रेश.
जगात बिलकुल फ्रेश आहे. तर याची फवारणी करून किती दिवस झाले भाऊ याच्यावर?
याच्यावर पाच दिवस झाले, पाच.
पाच दिवस झालेले आहे. बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद माहिती दिल्याबरोबर धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
ठीक.